माऊली धर्मपूरी या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत सुद्धा करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या भारुडकार चंदाताई तिवाड यांच्या कन्या संध्याताई सा-, साखी यांच्यावरती जनजागृतीपर भारुडाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
माझ्यासोबत आत्ता संध्याताई साखी आहेत, ज्या सुप्रसिद्ध भारूडकार आहेत आणि भारूड या माध्यमातून संतांनी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला, जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आणि तसाच प्रयत्न संध्याताई सातत्यानं आपल्या कार्यक्रमांमधून करत असतात. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. आकाशवाणी असेल, दूरदर्शन असेल, अशा विविध माध्यमातून संध्याताईंनी भारुडाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, स्वागत आहे तुमचं आणि Jai Hari Vitthal. या कार्यक्रमाच्या माध्यमातून, वारीच्या माध्यमातून संतांची भारुडं जनसामान्यांपर्यंत नेऊन पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, त्यासाठी तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा. सुरुवातीला ऐकायला आवडेल की या सगळ्याची सुरुवात तुमची कशी झाली?
या सगळ्याची सुरुवात माझी साक्षरता अभियानापासून झाली. साक्षरता अभियान जेव्हा आपल्या भारतामध्ये सगळीकडेच आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून मी ग्रामीण भागामध्ये जाऊन भारुडाच्या माध्यमातून शिकण्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती करत होते. ते छोटे छोटे कार्यक्रम करत करत मी कधी मोठ्या स्टेजपर्यंत पोचले हे मलाही कळलं नाही. आणि थोडंसं बाळकडू आईंच्याकडून मिळालं होतं. माझ्या गुरु चंदाताई तिवाडी, त्या माझ्या गुरु पण आहेत आणि माझ्या आई पण आहेत. त्यांच्याकडून मी पाहत पाहत त्यांच्यासोबत आणि हे सगळं शिकत गेले आणि हे सादरीकरण करत गेले.
एखादं सादरीकरण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला पाहायला, ऐकायला आवडेल.
नक्कीच. माऊलींचा अभंग आहे जो आम्ही त्याच्यात भारुडाच्या रूपातून प्रबोधन करतो आहेत. जनीवनी हरी आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 आहे निरंतरी, आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी. अहो जनीवनी हरी आहे निरंतरी, बोलिली वैखरी व्यास मुखे. माऊली म्हणतात हे मी बोलत नाहीये, ही वैखरी बोलतेय स्वयं वेद व्यासांच्या मुखातून. अहो चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी, हरी विराटेसी एक वृक्ष. माऊली म्हणतात या विराट वृक्षामध्ये मला हरीचं विराट रूपाचं दर्शन होतंय. आणि म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या वडाच्या झाडाची, पिंपळाच्या झाडाची पूजा करणं ही आमची परंपरा आहे बाबांनो. आणि म्हणून अशा विराट वृक्षांचं रोपण केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे आणि तरच माऊलीच्या या वाटेवरती आम्हाला सगळ्यांना शुद्ध हवा आणि ऑक्सिजन मिळणार आहे. आणि म्हणून माऊली म्हणतायत, अहो ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे, माझा हरी फक्त वृक्षच आहे असं नाही, तर प्रत्येक तत्वा तत्वामध्ये माझा हरी आहे. अहो ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे, असोनी नसणे सुमनी जैसे. जसा फुलामध्ये सुगंध आहे पण तो आम्हाला दिसत नाही, तसा माझा हरी प्रत्येक चराचरामध्ये व्यापलेला आहे. आणि म्हणून हे पर्यावरणाचं संतुलन आम्हाला राखलं पाहिजे आणि नैसर्गिक वस्तूंचा आम्हाला वापर केला पाहिजे, नैसर्गिक गोष्टींचा वापर केला पाहिजे. आमची शेतीसुद्धा आम्हाला नैसर्गिक पद्धतीने केली पाहिजे. नाहीतर बाबांनो या रासायनिक शेतीने आणि या प्लॅस्टिकने आमच्या या मातीचं बाबांनो वाटोळं करायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून प्लॅस्टिकचा वापर करू नका आणि ही जमीन आपली कुजून जाईल यासाठी आम्ही वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी.